सतीश साखळकर साहेबांकडे म्हणजे राजकीय राजकीय विश्लेषक आहेत व गेल्या दहा वर्षापासून सांगली शहरात अनेक सामाजिक कार्य व आंदोलन त्यांचं सुरू आहेत. तर त्यांना विचारतोय की मी सांगली या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमके काय प्रचाराचे मुद्दे आहेत व गेल्या दहा वर्षामध्ये खासदारांच्या मार्फत कामावर आपण समाधानी आहात का?
सर्वप्रथम सांगली जिल्ह्यातली परिस्थिती आता गेल्या दहा वर्षात संजय काका खासदार आहेत, त्यामुळं नागरिकांच्या अपेक्षा असतील, सामाजिक कार्यकर्त्यांचे प्रश्न असतील, तर ह्या साहजिकच सत्ताधारी पार्टी म्हणून भाजपकडे आणि संजय काकांकडे राहणार आहे. दोन हजार चौदाला मोदींच्या लाटेत मोदींची सभा पण झाली सांगलीत. त्याला मोदींचं एक स्टाईल आहे, जाईल तिथं स्थानिक भाषेत नागरिकांना आकर्षित करण्यासाठी त्याला मोदींनी भाषण करताना सांगितलं की सांगली करू चांगली, हा त्यांनी मेसेज दिला. त्या मेसेजला सांगलीकर जनतेने साथ दिली. मग दोन वेळेला खासदारकी असेल, जिल्ह्यात तीन आमदार दिले, महापालिका दिली, जिल्हा परिषद दिली, एक हाती भाजपला दिलं. एवढं सगळं ह्या जिल्ह्यानं भरभरून दिलं असताना सुद्धा मग स्थानिक स्वराज्य संस्थेतली सत्ता असेल, खासदार असतील, काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये आमदार सुधीर गाडगीळ यांचं काम सोडलं तर खासदार संजय काका यांच्याकडून व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत संबंध मेंटेन करण्यातच त्यांनी दहा वर्षे घालवले. मात्र एक असं एक धोरणात्मक एक काम आहे की ते संजय काकांनी केलं. बाबा आज ते जतला पाणी आणलेलं म्हणून सांगत असतील किंवा टेंभू ताकारी ते सांगत असतील. माझ्या माहितीप्रमाणे प्रतीक पाटील ज्याला केंद्रीय मंत्री होते त्याला ए आय बी पीतून पहिल्यांदा बावीसशे कोटी रुपयाचं त्यांनी निधी मंजूर करून आणला. त्यावेळेला धुमाळ साहेब होते, आम्ही धुमाळ साहेबांच्या वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात असायचो. त्याचे डॉक्युमेंटसुद्धा युवा आमच्यात काम करत असताना माझ्याकडे अजून माझ्या फाईलला आहेत. त्यामुळं आत्ता ते ए आय बी पीतनं पैसे आणले म्हणून ते राजकारण करणं हे साफ चुकीचं आहे. त्याच पद्धतीनं परवाची आपली महाविकास आघाडीची सत्ता होती, त्याला जयंत पाटील साहेब पाटबंधारे मंत्री असताना ह्या म्हैसाळच्या विस्तारित भागासाठी अडीच हजार कोटीचा निधी ते पाटबंधारे मंत्री असताना दिला. ठीक आहे, त्यांचा आत्ता राजकीय भूमिका वेगळी असेल, त्याच्यात आपण नंतर जाऊ. मग भाजपनं नेमकं केलं काय, म्हणजे टेंभू ताकरे आणि पाण्याचं एका बाजूला कारण सांगायचं, त्याच्यात तर इतिहास काढला तर तो काँग्रेसच्या काळात जातो, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्याच पद्धतीनं हायवेची कामं केली म्हणून सांगतात. ठीक आहे, विजापूर गुहागर हा हायवे झाला असेल, हा सुद्धा गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून प्रस्तावित होता, तो आता गडकरींच्या काळात झाला असेल. रत्नागिरी नागपूर हायवेचं काम सांगतात, तो सुद्धा पस्तीस चाळीस वर्षापूर्वीपासून राष्ट्रीय महामार्ग मंजूर होता. ते गडकरींच्या गडकरींना त्याचं क्रेडिट द्यायला लागेल, पण ठीक आहे, भाजपच्या खात्यावर म्हणून त्याचा आपण त्यांना क्रेडिट देऊ. मात्र ही कामं सोडली म्हणजे ह्याला केंद्रातल्या गडकरींचं नेतृत्व असेल, प्रतीकदादांनी निधी आणला म्हटलं असेल, तर खासदारांनी खासदार फंडातनं काय केलं हा संशोधनाचा विषय आहे. आज सांगली लोकसभा मतदारसंघातील चाळीस टक्के मतदान हे आमच्या महापालिका क्षेत्रात आहे. ह्या महापालिका क्षेत्रासाठी काय असं इथं सुद्धा एक धोरणात्मक काम केलं आहे, कुठं संपर्क साधला आहे, असं एक लँडमार्क एक सुद्धा काम काकांना सांगता येण्याजोगे नाही आहे. त्याच पद्धतीनं ज्या मोदी अमित शहा असतील, गडकरी असतील, इंडिया शायनिंग असेल किंवा मोदींची गॅरंटी म्हणतात, तर आमचं मिरजेचं जंक्शन हे फार अनादी काळापासून जंक्शन आहे. त्या जंक्शनचा काय विकास विकास झाला, सांगली रेल्वे स्टेशनचा काय विकास झाला, आज जिल्ह्यातल्या एम I D सीची काय परिस्थिती आहे, एक सुद्धा मोठा रोजगार आलेला नाही आहे. हेच खासदार तासगाव तालुक्यात आरारामांचा मुलगा संघर्ष करून एम I D C निर्माण करत असताना त्याला खोडा घालण्याचं काम जर काका करत असतील तर उद्योग आणि रोजगार निर्मितीबाबत त्यांची भूमिका काय, ही सगळी संशयास्पद आहे. कुठला मोठा रोजगार आला नाही, उद्योग आला नाही. त्याच पद्धतीनं दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ड्रायपोर्टचा एम यू झालेला माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. मग तो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी त्यांनी खोटा एम यू केला का? तो एम यू केला असेल तर आज पाच वर्षात तो ड्रायपोर्ट कुठे गेला? तर माहिती अधिकारामध्ये ड्रायपोर्टचा पोपट मेलेला आहे, त्याचं कुठल्याही यादीत नाव नाही, ब्लॅकलिस्टेड आहे महाराष्ट्र ड्रायपोर्टसाठी, हे जे पुरावे आहेत आमच्याकडं. मग आम्ही ते सादर केल्यानंतर ह्यांनी मल्टी लॉजिस्टिक पार्कचं गाजर आणलं गडकरींच्या दौऱ्यात, ते हातकणंगले शेजारच्या मतदारसंघात दाखवलं, सांगलीत दाखवलं. आम्ही म्हटलं ठीक आहे, सहा महिने वाट बघू. सहा महिन्यानंतर त्याचासुद्धा आर टी आयमध्ये आम्ही माहिती घेतल्यानंतर ते सुद्धा छत्तीस मल्टी लॉजिस्टिक पार्क देशात होणार, त्यात सांगलीच्या सलगरेचा उल्लेख नाही, त्याची माझ्याकडं आर टी आयमधली कागदं आहेत. मग तुम्ही प्रत्येक वेळेला असं गाजर खोटा विकास दाखवायचा आणि इलेक्शन पार पाडायचा, हा भाजपचा फंड आहे, हा धंदाच खोटा आहे. त्याच पद्धतीनं I T park नाही आहेत. आपल्या शेजारच्या जिल्ह्यात सोलापूरमध्ये पवारसाहेबांच्या हस्ते मगर यांनी I T park चालू केला. सांगलीत I T park आणण्यासाठी सुद्धा भाजपनं काही केलं नाही. त्याच पद्धतीनं सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे की एकोणीसशे साठ सालापासून आमचं कोल्हापूरचं विमानतळ उडानच्या यादीत आहे, ते विकसित करण्यासाठी काही प्रयत्न झाले नाहीत. मात्र मी पुराव्यानिशी बोलतो की सर्व पक्षी लोकप्रतिनिधींनी ती कोल्हापूर विमानतळाची जागा एकशे साठ एकर विकण्याचा डाव केलेला. शंभूराज काटकर असेल किंवा सांगली महापालिका क्षेत्रातील आमची सर्वपक्षीय कृती समिती असेल, नागरिक जागृती मंच असेल, आम्ही ह्या बाबतीत ताकदीने विरोध केला आणि ती जागा वाचवली. त्या एअरपोर्ट बाबतीत सुद्धा ह्यांनी काही केलेलं नाही आहे. परवा फडणवीस साहेब आले, त्याला त्यांनी मागणी केली, खरं फडणवीसांनी सुद्धा त्याच्यावर चकार शब्द बोललेले नाही आहेत. मग नेमकं तुम्ही काय केलंय? तर मोदींच्या नावावर मतं द्या, ठीक आहे, दिलं की मोदींच्या नावावर तुम्हाला दहा वर्ष दिलं मोदींच्या मतासाठी, खरं त्यांनी ह्या दहा वर्षाच्या कामात संजय काकांची कामाची पाठी कोरी आहे असं माझं ठाम मत आहे.
म्हणजे दहा वर्षात तुम्ही मगाशी म्हटलं तसं ड्रायपोर्ट असेल किंवा कोल्हापूर विमानतळ असेल किंवा शहरामध्ये कुठलेही धोरणात्मक काम झालं नाही, त्यामुळं भाजपचे खासदार काम करण्यात अपयशी ठरलेले आहेत, असं एक विश्लेषण तुमच्या शब्दातून होतं.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
तर आपण यापुढे.